जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद विषय परीक्षित राजाचे रासलीलेविषयीचे प्रश्न. परीक्षित महाराज प्रेमरसामध्ये असे काही बुडून गेले होते की त्यांच्या मनात असे अनेक प्रश्न कुठून येणार? पण आमच्यासारख्यांच्या मनात अशा काही शंका येतात की बस. हे जे लौकिक धर्म इत्यादी आहेत ते भेददृष्टी असलेल्या आमच्यासारख्या लोकांसाठी आहेत. अभेद किंवा अद्वैत दृष्टी असणाऱ्यांसाठी ते सगळे धर्म म्हणजे सर्व काही असत नाही, हे आम्ही विसरून जातो. एका धर्माचे आचरण करणारी व्यक्ती फक्त स्वतःच्याच धर्मावर लक्ष ठेवून असते, तेव्हा दुसऱ्या व्यक्तीचे धर्माचरण त्याला अधर्म वाटू लागतो. सगळ्यांचीच दृष्टी मर्यादित आहे, त्यानुसार ते एकमेकांना पाहत असतात, म्हणून वस्तुस्थिती समजून घेण्यात चूक होत असते. आता आपण येथे जीवभावामध्ये बसून ईश्वराकडे पाहत आहोत, तर आपल्यालाही असेच वाटते की ईश्वर अधर्म करीत आहे. सांगण्याचे तात्पर्य असे की आपल्याला ईश्वराच्या कर्मांना जीवाच्या दृष्टीने नव्हे तर ईश्वराच्या दृष्टीने बघता आले पाहिजे. आता रासलीला पूर्ण झाली आणि सामान्य मनुष्याच्या मनात जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नाचं प्रतिनिधित्व करून परीक्षित राजाने शुकदेवांना प्रश्न केला की महाराज, आपण तर म्हणाला होतात की भगवंत येथे धर्मसंस्थापनेसाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी अवतीर्ण झाले, तर मग धर्मसत्तेचे पालन करणाऱ्या प्रभूंनी दुसऱ्याच्या स्त्रियाबरोबर नृत्य करण्याचे अधार्मिक कार्य कसे केले? किंवा भगवान श्रीकृष्णांना कोणती इच्छा नव्हती असे असतानाही त्यांनी कोणत्या उद्देशाने हे अयोग्य कर्म केले? हे ब्रह्मचारी मुनीश्वर, कृपा करून आपण हा माझा संशय दूर करावा. राजा परीक्षित म्हणतो, हे तर त्यांनी मोठे निंदनीय काम केले, पण मला वाटते की ह्यामध्ये काहीतरी विशेष भाव किंवा प्रयोजन निश्चितपणे असले पाहिजे. आता येथे एक शंका आहे आणि प्रश्न पण आहे, पण तो श्रद्धाविरहित नाही. या लीलेला निश्चितच विशेष अभिप्राय आहे, कारण भगवान आप्तकाम आहेत. धर्मसंस्थापनेसाठी त्यांनी अवतार ग्रहण केला, मग ते अधर्माचे काम कसे काय करतील? माझ्या मनातील शंकेचे आपण समाधान करावे. परीक्षिताच्या प्रश्नाचा रोख. परीक्षित अप्रबुद्ध लोकांचा प्रतिनिधी बनून प्रश्न विचारित आहे. आता अप्रबुद्ध लोक म्हणजे काय, तर आपल्यासारखे शंकेखोर लोकांसारखे किंवा ज्यांची भगवंतावर निष्ठा नाही, विश्वास नाही, अशा लोकांसाठी परीक्षित प्रश्न विचारतो. भगवान श्रीकृष्णाने केलेल्या शृंगार लीलेमध्ये आपले श्रद्धास्थान असलेल्या भगवंताचा काहीतरी विशेष भाव किंवा प्रयोजन असावे असे त्याला निश्चितपणे जाणवते. आता शुकमुनींनी तिथे उत्तर दिले, तेजस्वी पुरुषाचा धर्म साधारण पुरुषाच्या धर्माहून भिन्न आणि तेजस्वी असतो. अग्नी तेजस्वी असतो, त्यामध्ये काही घातले तरी जळून भस्म होते. अग्नी सर्व वस्तूचे भक्षण करतो. अग्नीमध्ये लाकूड टाका, कागद टाका, तेल टाका, तूप टाका अथवा जिवंत किंवा मेलेल्या माणसाला सुद्धा टाका, तो सगळ्यांनाच जाळून टाकतो. पण त्याच्या ह्या क्रियेमुळे अग्नीवर काही परिणाम होत नाही, तर परिणाम होतो ते त्याच्या सान्निध्यात येणाऱ्यावर.
कारण अग्नी अत्यंत तेजस्वी आणि सामर्थ्यवान असतो. त्याप्रमाणे सामर्थ्यशाली व्यक्तीची योग्यता, त्याचे धर्म दोन्हीही भिन्न प्रकारचे असतात. त्याचबरोबर सर्वसामान्यांची बरोबरी केली तर ते योग्य होणार नाही. आता तत्व काय याच्यातील जगातील समग्र प्राणीमात्रांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाचा अवतार झाला आहे. जो कोणी असा जसा असेल तसाच तेथूनच तो त्याच्याकडे आकृष्ट व्हावा, हे त्याच्या अवताराचे प्रयोजन आहे. विषयी पुरुष विषय समजून, अर्थी पुरुष त्याला अर्थ समजून, कामी पुरुष त्याला काम समजून किंवा जीवनमुक्त पुरुष त्याला आपल्या आत्म्याच्या रूपाने त्याचे आस्वादन करून त्यांच्याकडे आकर्षितच होतात. थोडक्यात काय, तर सर्वांना संसारापासून काढून आपल्या प्रेमामध्ये मग्न करण्यासाठीच भगवंताचा अवतार झालेला आहे. श्री शुकदेव पुढे म्हणतात की जर सामान्य असणारा जीवसुद्धा तत्त्वज्ञानाच्या द्वारा जीवनमुक्त होतो, त्याला कर्माचे बंधन लागत नाही, तर मग ज्याला म्हणजेच भगवंताला कधीच कर्माचे बंधन झाले नाही आहे, होणारही नाही आणि ह्याच्या पुढे कधीच होणार नाही. झाले म्हणजे भूतकाळात, भविष्यकाळात आणि वर्तमान काळातसुद्धा कर्माचे बंधन होणे शक्य नाही. अशा परमात्म्याच्या ठिकाणी कर्मबंधनाची कल्पना करणे हे चुकीचे नाही काय? जर कोणी असे म्हणू लागले की शिवशंकरांनी विषपान केले म्हणून मी पण विष पितो, तर त्याला मूढता नाही तर काय म्हणायचे असं. आणि खूप लोक असेही पण म्हणतात की भगवान श्रीकृष्णांनी इतक्या स्त्रियांशी विवाह केला, मी पण अनेक स्त्रियांबरोबर राहीन. पण मग त्याला सांगावे लागेल, ठीक आहे, एक काम कर, भगवान श्रीकृष्णाची लीला पुतनावधापासून सुरू झाली, त्यात बालकृष्णाला विष चाखावे लागले, तसेच तूही थोडेसे विष खाऊन दाखव, त्यानंतर रासलीला करायची असेल तर कर, विष खाल्ल्यानंतर जिवंत राहिलास तरच पुढचा प्रश्न येईल. श्री शुकदेव महाराज म्हणतात की ही रासलीला म्हणजे जीवाशिवाचे मिलन आहे आणि हे भगवान आणि भक्ताचे अशरीरी प्रेम आहे, जे देहभावनेच्या पलीकडील परंतु देहाच्या माध्यमाद्वारे झालेले आहे. हे भक्ती चित्त एकाग्रतेचे अति उच्च रूप आहे. त्या दृष्टीने झालेली ही रासलीला म्हणजे पारमार्थिक सत्य आहे. आता ही रासलीला कोणत्या पातळीवर झाली हे सांगणारा एक श्लोक भागवतात आहे. त्यामध्ये असे म्हणले आहे की भगवंत श्रीकृष्णावर व्रजगोपी अतिशय आसक्त होत्या, परंतु श्रीकृष्ण लौकिक कामवासनेने म्हणजेच संसारी कामभावनेने प्रभावित नव्हते, यत्किंचितही प्रभावी झालेले नव्हते. तरीही भगवंतांनी लीलारस घेण्यासाठी शरदातील त्या सर्व रात्रींचा लाभ घेतलेला आहे. श्री शुकमुनी पुढे म्हणतात की व्रजवासी गोपांना श्रीकृष्णाबद्दल मुळीच मत्सर वाटला नाही, कारण ते त्यांच्या योगमायेने मोहित होऊन असे समजत होते की आपल्या पत्न्या आपल्या जवळच आहे. ब्रह्ममुहूर्त झाला, पहाट झाली. आपल्या घरी परत जाण्याची गोपींची जरी इच्छा नव्हती तरी भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेने भगवंतांना प्रिय असणाऱ्या गोपी आपापल्या घरी निघून गेल्या. परीक्षिता, जो मनुष्य श्रीकृष्णाची गोपीबरोबरची ही रासलीला श्रद्धेने वारंवार श्रवण करतो आणि तिचे वर्णन करतो त्याला भगवंताच्या चरणाविषयी परमभक्तीची प्राप्ती होते आणि तो तत्काळ कामभावनेपासून स्वतःची सुटका करून घेतो. पुरुषाला देखील आपल्याकडे खेचून घेण्याची भगवंतांनी अशी लीला केली की ज्या लीलेद्वारे श्रवण केले असता मनुष्याचे मन संसारातून निघून दोषदृष्टी केल्या वाचून विवेक न करता देखील त्यांच्या अंतःकरणात वैराग्याचा उदय होईल आणि भगवंताच्या ठिकाणी त्याचे मन लागेल. या उद्देशाने ही भगवंतांनी ही रासलीला केलेली आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.